ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. समाजकार्यासाठी सदैव तत्पर सुनिल काणेकर. सांबरे विषबाधा प्रकरणातील रुग्णांची भेट घेत केली विचारपूस. चंदगड शहर असो अगर चंदगड तालुका समाजासाठी व समाजकार्यासाठी सदैव तत्पर राहू. समाजसेवक सुनिल काणेकर यांनी सांगितलं की ते सांबरे विषबाधा प्रकरणातील रुग्णालयात दाखल झालेल्या रुग्णांची भेट विचारपूस केली, त्यावेळी ते बोलत होते. सांबरे दत्तजयंती महाप्रसादातून झालेल्या विषबाधेमुळे सांबरे परिसरातील अनेक नागरिक, महिला व लहान मुलांना त्रास होऊ लागल्याने त्यांना नेसरी येथील रुग्णालयात तातडीनं दाखल करण्यात आले. आमदार शिवाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक सुनिल काणेकर व सहकारी मित्र श्री शैल्य नागराळ, चेतन शेरकार, मयूर गावडे यांनी डॉक्टर चंद्रकांत देसाई यादगुड यांच्याशी चर्चा, रुग्णांना आणि त्यांच्या जवळच्या लोकांना, नागरिकांना सांगून धीर देऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.